काय बेटा?
काय?
ए, तू सांग काय आहे?
तुक्षे.
तू सांग. शिव सांग.
काय?
हा.
ते खाते मी.
ते खाते? मोबाईल नाही पाहू बेटा.
खाते.
नाही, मोबाईल पाहिल्याने काय होते?
डोळे दुखते.
काय होते?
डोळे दुखते.
दुखतं? आणि काय होते?
बाऊते.
हा, म्हणून मोबाईल
डोळे खराब होते.
डोळे खराब होते.
आता माझं.
हा, तुझ्यासाठी आणलं ना?
Thank you I.
Welcome बेटा.
नाही होते.
कोणाला नाही देऊ?
ते.
नाही, म्यावला नाही देऊ.
नाही.
आरूसाठीच आहे.
नाही, उद्या छाका देते मी तुला.
तुझ्या मम्मीला.
त्या मी तुला छाका देईन.
हा हा, असं धक्का देत असतात का?
सॉरी आहे, तुम्ही तिकडं नाही देते शेवला.
हा, धक्का नाही द्यायचा बेटू. म्हण French fries.
Fish.
French fries.
Fish.
हंबाला द्यायचं का तू? हंबाला देणार?
नाही.
मग?
मी खाते.
हंबाला सांगून दे.
आता नाही देते.
को Johnny Johnny Johnny.
Johnny Johnny ने पापा इथे जोटा गं मम्मा.
No mamma. Mamma कुठून आली?
Eating sugar no papa.
Mamma कुठून आली? म्हण व्यवस्थित, म्हण व्यवस्थित.
Johnny Johnny ए पापा मम्मा.
बदमाशपणा करून राहिली तू. हा, मग म्हण व्यवस्थित पटकन.
नाही.
हा, चांगला म्हण, चांगला म्हण.
Mummy mummy.
जाऊ दे गड्या, मी कट्टी तुझ्यासोबत, तू ऐकत नाही माझं. झालं हसून?
नाही.
मग हस अजून, हसून घे पूर्ण.
जॉनी.
झालं? झालं हसून? आता म्हणून दाखवते पोयम. म्हण मग, म्हण ना. जॉनी जॉनी म्हण, म्हण ना.
Johnny Johnny mamma.
हा, Yes papa. हा, पुढे.
Johnny ए पापा Mama.
No mamma.
हे मुद्दामून करत आहे आरू तू आता. मुद्दामून चालू आहे तुझं. चांगलं म्हणणं बेटा.
Johnny, Johnny, eight, Baba, Mummy.
बदमाश.
Boogie.
बदमाशपणा करून राहिली तू.
Okay.
काय?
Pen, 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 माझी पेन.
हा, खाली कर फ्रॉक, खाली कर. फ्रॉक आहे तुझा तो.
ये रे ये रे पावसा.
आता काय?
मला हे पावसाचं गाणं म्हणून दाखव तू.
आता काय?
काय आहे तुझ्या फ्रॉकवर?
चिमणी.
चिमणी. हा.
माझी चिमणी.
आरू, त्या चिमणीला पोयम म्हणून दाखव पावसाची.
पावसाची चिमणी.
हा, म्हणून दाखव, म्हण.
येते येते पावसा.
हा.
तुला
तुला तो पैसा.
हा.
पैसा झाला.
खोटा.
पाऊस आला.
शला. खोटा.
मोठा.
मोठा.
ये, व्हेरी गुड. चिमणी नाही वाजवत टाळ्या. आता म्हणून दाखव. म्याऊला पण नाही देऊ आपण. हा,
नाही.
नाही देणार ना कोणालाच, कोणालाच नाही देऊ आपण. फक्त माझी आरू खाणार है ना?
नाही. हे खूप टेस्टी आहे.
काय टेस्टी आहे बेटा?
ते टेस्टी आहे.
हे टेस्टी आहे. तुला आवडलं? Thank you बेटा आरू, Thank you.
Thank you. तुम्हाला शपथ टाकला.
हा, तुझ्यासाठीच आणलं मी ते. हां.
मला भूक लागली होती ना, मला ते पाहिजे होता.
हां, तुला ते पाहिजे होतं, भूक लागली होती. बरं, म्हणून मी आणलं तुझ्यासाठी.
आणि काय म्हणते?
प्लेट म्हणते.
आणि याच्यात काय झालं?
त्याच्यामध्ये भाजी पोळी खायची, आणखी वरण भात आणि चिवडा. तुला काय काय आवडते? फ्रेंच फ्राईज आवडते? तू खात असते?
मग ते काय?
तो ज्यूस.
मला अजून पाहिजे.
आणखी पाहिजे?
हा, अजून पाहिजे.
घे मग. घे ना. कसं आहे?
आई, फिनिश झाला.
Very good. तू माझ्यासाठी काय बनवते आरू?
Juice.
Juice. Thank you Aaru.
Finish.
Finish. खूप टेस्टी होता. Yummy yummy.
Double देऊ का?
डबल मला नको आता, मला भेंडीची भाजी पाहिजे. बनव.
मिश्र दूध घे, भेंडीची भाजी.
Thank you Aaru. Yummy आहे.
आता काय बनवणार तुम्ही?
काय बनवते तू?
काय बनवणार? आम्ही काय बनवू?
तू सांग ना.
सांग ना.
आता बनवतो पराठा, आलू पराठा.
हा.
मिसळ, दूध. दूध. मिसळ.
बनवला?
बनवते ना मी.
मग बनव ना लवकर. काय काय टाकत आहे तू?
दूध.
दूध? <laughs> आलू पराठामध्ये दूध?
चालू तर पराठा.
Thank you Aaru. खूप टेस्टी आहे.
आता मी काय बनवू?
आता तू बनव. आता काय बनवते तू? चहा बनव.
चहा तू पिला.
हा, परत बनव ना, परत पाहिजे मला.
चहामध्ये काय टाकायचं?
पावरमध्ये दूध.
आणखी?
आणखी दूध.
दूधच? आणखी?
त्याच्या.
चहा नाही, तू साखरच तर नाही टाकली त्यामध्ये.
साखर टाकली.
नाही टाकली.
साखर टाकली.
चहा टाक त्याच्यात.
चहा.
दे. कडू आहे, कडू आहे तुझा चहा. छान नाही बनला, चांगला नाही बनवला तू.
ये म्हणजे ते.
तू चांगला नाही बनवला आरू.
आता माझ्या शकले.
हा, तू चांगला नाही बनवला चहा. बापरे. Very good. अरे बापरे. आता?
आता काय बनवते मी?
आता काय बनवते तू? आता कोणासाठी बनवते?
गुलाबजाम.
जामुन.
हा?
जामुन.
काय बनवते?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन. बनव, बनव. कसे बनवायचे? बनवले? बनव ना मग.
गुलाबजामुन.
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 Tasty tasty. आता तू काय बनवते?
तू सांग.
तू सांग.
तू सांग.
तू सांग.
तू सांग.
डोसा.
डोसा.
हा. कोणाला आवडते डोसा?
ते छोटा.
डोसा कोणाला आवडते?
तुला.
तुला नाही आवडत?
तुम्ही खाते.
खा. बस, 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 बस.
Thank you.
चिऊचं घर होतं
हुआ.
मातीचं आणि काऊचं.
माझी.
एक दिवस काय आला खूप? काय आला?
काय आलं सांग ना.
काय आलं खूप? काय आला? पाऊस. मग
आणि खाल्लं.
व्हेरी गुड.
काऊचं घर गेलं वाहून
आणि मला फिनिश झालं, फिनिश.
आणि चिऊचं घर गेलं राहून.
आऊ.
मग काय झालं? काऊ आला चिऊच्या घरी.
निघले मी.
चिऊताई, चिऊताई.
आता मी काय बनवू?
काय आजीला विचार.
तू सांग.
आजीसाठी बनव आता.
मला सांग.
तर आजीला विचार ना तुला काय पाहिजे.
पोहे बनव, पोहे, पोहे.
हा?
तुला काय पाहिजे विचार म्हणा. काय खाते विचार.
तुला काय पाहिजे तू?
तोंडातलं बोट काढ बाहेर.
तू काय खाते?
पोहे बनव.
आता मी खाते.
ना मग बनव ना.
होय. नाही, तू सांग ना.
हां, हे घे, ही कढई घे पहिले.
आता मी तुझ्यासाठी काय बनवू?
पोहे.
पण नाही.
मग
मी आलूचे पराठे बनवू.
काय बनवते? हा, मला ऐकू नाही येत.
आलूचा पराठा.
आलूचा पराठा. वाव, बनव आरू. यम्मी यम्मी बनव. हा.
आलूचा पराठा.
बनव, बनव, बनव. कसा बनवायचा? आलू
आलू
उकळायचे,
उदा.
बारीक करायचे.
बाई. आलू. आलू काय? आलू आलू आलू.
काय काय बनवलं तू? अरे मग मीठ टाकलं, तूप टाकलं.
आम्ही टाकल्या. आलू टाकला.
टाक, तूप टाक.
दूध टाकलं.
टाक ना परत थोडंसं आणखी.
खाना.
थोडंसं टाक ना.
नाही खाना.
थोडंसं टाक ना ग. अरे सांडलं तू खाली.
खाना.
अरे मला नाही पाहिजे ना.
खाना.
मला आलू पराठाच पाहिजे ना.
नाही देणार, पण नाही आलू पराठा.
दे, थोडासाच खाते मी.
आता तू नाही खाना.
नको. नाही ना.
नाही खाना.
नाही ना ग.
नाही खाना.
नाही ना. सांडला.
हा.
अरे दुसरा बनव.
नाही खा.
नाही, दुसरा दे मला आता, हा नको.
खाना. नाही खाना.
आजीला दे आता, माझं पोट भरलं खूप.
नाही ना.
माझं पोट भरलं ना.
नाही.
नको ना.
नाही खाना.
नाही ना.
नाही खाना.
नको ना.
नाही खाना.
दे.
दे. आणि मी अजून देते.
दे. बस झालं आता, माझं पोट भरलं आता, मला नको. आजीला विचार पाहिजे का म्हणा तुला?
ये रे रे,
आधी खाना.
नको ना ग, मला नाही पाहिजे ना.
ये रे रे.
नाही खाणार तू.
ये रे ये रे.
आता पोयम म्हणती वाली.
म्हण, ये रे ये रे.
पुढे म्हण, तुला येते का बघू दे मला. पोयम म्हणून दाखव पहिले, म्हणून दाखव. तू मग पोयम म्हणून दाखवशील तर मी खाते. म्हण.
ये रे ये रे.
जोरात बोलायचं, व्यवस्थित बोल. असं नाही, व्यवस्थित.
ये रे ये रे.
Johnny, Johnny, Papa. Johnny.
Eating sugar.
अशी म्हणत असते तू पोयम?
Mama.
अशी म्हणत असते तू? सई आली.
माझी सई आहे ती.
तुझी सई आहे?
हा.
माझी आहे ती सई.
माझी आहे.
माझी आहे.
कोणाची आहे?
माझी आहे ती.
साई.
जेवली का गं? काय जेवली?
चला, आता सगळ्यांना बाय बाय करून द्या.
Bye bye.
हा, तू पण कर सई, सर्वांना बाय बाय कर.
Bye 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 bye.